She singer.
सिंगरच आहे.
भावना पोद्दार सिंगरच आहेत बरं का ज्योती.
क्या बात है, क्या बात है. नंबर घेऊन जातो, कधी शोला बोलवीन त्यांना.
आणि सर, या शाळेचं नाव पण पोद्दार शाळा आहे.
आज काय दुग्ध शर्करा, दुग्ध शर्करा योग आहे. नमस्कार, नमस्कार. म्हणते इथे ताई, तुम्ही म्हणाल प्लीज. धन्यवाद दादा. बरं, तुम्ही ताई, आपलं नाव? प्राप्ती ताई इथे आलेले आहेत आणि आपल्या इथे मोठ्या कार्यक्रमाची प्राप्ती झालेली आहे. सो तुम्ही म्हणायचं आहे, धन्यवाद प्राप्ती ताई. ओके, मोठा सूर लावणार. तिचं प्राप्ती ताईवर सगळ्यात जास्त प्रेम. 3, 2, 1. तुम्ही वहिनी म्हणा, माझं काही हरकत नाहीये. प्राप्ती ताई म्हणा तरी तुझी, वहिनीला तरी तुझी. घ्या.
धन्यवाद प्राप्तीताई.
अजून मोठा. तुम्ही कंजूसी केली, खरं सांगतो तुम्हाला. हे बघा, कीबोर्डवाल्याची शपथ आहे, चांगलं घ्या. घ्या. प्लीज, तुम्हाला माझ्या बायकोची शपथ घ्या. प्लीज प्लीज. बायकोवर माझं लई प्रेम आहे, लई म्हणजे लई. तशी जोडी आमची स्मित दादा, तशी जोडी आमची तुम्हाला सांग राधा कृष्णासारखी. मग जोडी त्यांची नाही हो, आमची जोडी राधा कृष्णासारखी आहे. पण चला भारत पाकिस्तान सारखे होतात, लई डेंजर भांडणं. इकडं ही राधाकृष्णासारखी जोडी आहे, पण भांडण नाही होत आणि झाली तरी ऍडजस्टमेंट is a life. मग आमचे कृष्ण, अगं बाई कृष्ण, क्या बात, क्या बात. चला परत एकदा जोरा मोठा सूर. हा.
वहिनी जरा वाटत, ताई जरा स्टँडर्ड वाटते ना.
धन्यवाद प्रणिता ताई.
आली घटिका समीवरा आला पैसे. चला चला इकडे इकडे, हा इकडे दादा मागे इकडे ताई गजरेवाली, अगं बाई चष्मेवाली. मी बहीण आहे, मी काही म्हणू शकतो, मी भाऊ आहे सगळ्यांचा, मी भाऊजी. हा ताई उभ्या राहा, तुम्ही म्हणा धन्यवाद, धन्यवाद. नाही तुम्ही म्हणता, चला म्हणा, तुम्ही म्हणता, अरे म्हणा आभार मान, ऐका
जितू हे बाई इथे बोलतात. मी माईक देते, जरा माईक द्या. हा
पास करा, पास करा. हा पुढचा डान्स तयार राहा, पुढचा डान्स परफॉर्मन्स. येस ताई धन्यवाद. सुमित दादा 3 2 1.
धन्यवाद दादा.
तू माझ्याकडे बघून हसू नको अगं, मी काय आहे का? तू माझ्या बघूच नको ताई. हा 1 2 3.
धन्यवाद तुम्ही.
अशी आवाज आपली नको. पटलंय पटलंय सगळ्यांना पटलंय. हे सौभाग्याचा वाच अन्नपूर्णा आम्हा येणार. Mind it, don't underestimate the power of the common man. बोला. हा सुमित दादा म्हणायचा धन्यवाद सुमित.
सुमिता.
सुनो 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 सुनो, खड़े रहो खड़े रहो. ऐसा लग रहा है आप का. धन्यवाद सुमिता. अरे बाबा, रामदेव बाबा को याद करो. एक नाक से सांस लो, दूसरे नाक से छोड़ दो और लो. वाट द्या बक्षीस. हा, घे घे बेटा, मागे द्या माईक माईक. चला चला, लवकर लवकर.
दादा.
होय. पुढील स्टेशन भिवंडी. चला चला. कोण लाडकी बहीण? रेखाताई. ये गिला है निगाहों में.
दूर तक निगाहों में है गुल खिले हुए, दूर तक निगाहों में है गुल खिले।
आमची लाडची रेखा ग. त्यांनी रेखा ताई जायला सांगा, ही डायरेक्ट रेखाच्या रोज. ऐका. कोकलेला हरकत. माझा आवाज एकदम साधा. ऐका, तुम्हाला ओरडण्याचं काहीच देत नाही. तुम्ही फक्त माईक मध्ये हसायचं फक्त. 1, 2.
जोरात हसणार बक्षीस. तिचं पाटील कुटुंबियावर प्रेम आहे, वर प्रेम आहे की मग तुला माझी पदे हस. प्यार से, शेवटचा राऊंड, प्यार से. यस दीदी. चलो 1 2 3. से खड़ी रहो और जोर से. अरे बाबा ये, अरे दीदी भिवंडी गलती से लाए तो ऐसी मत हंसना, नहीं तो को लेके जाएगी तू. ऐसा लग रहा कि हंस रही है. Thank you. मी इथे घेतो. लास्ट या लास्ट लास्ट डान्स ग्रुप आपले वाट बघतोय performance.
Thank you, thank you. आपण
राज, एक मिनिट राजाजी, एकच बक्षीस काय करते.
खरंच खरंच
Thank you, thank you,
खूप छान, खूप सुंदर, अतिशय सुंदर पद्धतीने संचलन होतंय.
thank you.
या खेळामध्ये सहभागी महिलांच्या आपल्याला पाठिंबा प्रत्येक वर्गात असतो. सुमित दादांच्या बरोबरीने कारी अशी मंडळी इथे उपस्थित आहे. त्यामध्येच भारतीय जनता पार्टी सचिव सन्माननीय राजू गांगीजी यांना मी आजच्या या कार्यक्रमात पूर्वक हार्दिक स्वागत करते. त्याबरोबर पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सन्माननीय पोटबत्ती रामकृष्णन हे देखील उपस्थित, त्यांचे देखील मनस्वी स्वागत आणि एम नरसय्या यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबरीने पाटील कुटुंबियातील व्यक्तिमत्व इथे उपस्थित आहेत. यामध्ये प्राप्तीताई पाटील, पाटील आणि सुमितदादांच्या सौभाग्यवती प्रणिताताई पाटील, अश्मी पाटील आणि रोमा या इथे उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
त्यांच्या ठिकाणी नागरिक बँकेचे सभापती राजू गाजिंगी साहेब आपलं सुद्धा मनापासून.
ओके, त्यानंतर नियानले सगळे डिव्हिजनचे सगळे प्रतिनिधी TV9 Sanjay Bhoir, APचे अनिल वर्मा, पुढारी टीव्हीचे मोहन गायकवाड, लोकशाहीचे अभिजित हिरे, NDTVचे भूपेंद्र, जय महाराष्ट्राचे अनिल, त्यानंतर IBNचे नरेश पाटील आणि साक्षी न्यूज चॅनलचे BK sir इथे उपस्थित आहेत. त्यांचं मनस हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला, च्या माध्यमातून आपण हरीच्या चरणी नतमस्तक होऊया.
नक्कीच परफॉर्मन्स नंतर आपण महिलांना खेळायला सुरुवात. तर चला जाऊया मल्हारीच्या येळकोट येळकोट जय मल्हार.
सम पुण्यक्षेत्रा नाही धरणीवरी, इथे नांदतो सदानंद हर डोंगरी गडावरी.
येळकोट येळकोट.
सदानंद.
मराठी मतीला.
ब
मराठी मातीला.
धनी सह्याद्री उच्च शिखरांचा.
खंडोबाच्या खंडाईशी हाय तलवार.
राजायचा नावान
अरे मल्हारी म्हण शिव मल्हार.
मावळाची माता.
घात.
छाती आता
शिवबाचं दर्शन रोज सुरत घेई,
शंकराचं दर्शन रोज घेई.
कोटी कोटी पुण्य बांधून गाठी जाई.
अरे
वा वा, जोरदार टाळ्या. NS dance academy सगळे कलाकार यांच्यासाठी एकदा जोरदार झाल्या पाहिजेत. आणि या येळकोट येळकोट मल्हार असं म्हणत असताना सन्माननीय कपिल साहेबांना मरीचा आशीर्वाद मिळावा त्यासाठीचा हा एकदा जोरदार टाळ्या या नृत्यासाठी.
नृत्याचे कोरिओग्राफर आमचे सोम सर आणि नागेश सर, सोमा सरांचं सो आणि नागेश सरांचा ना खरं होणारा हा परफॉर्मन्स होता. जर त्यांच्यासाठी खूप खूप छान sir, good job.
Yes, you can proceed for the game.
Jitu दा.
नीती, त्याला खुर्च्या लावून घ्या.
इतका भारी डान्स परफॉर्मन्स बघितला, तिथं नाच काढून नाचता नाचता गाणं जॅकेट घालायचं झालं असं झालं नाही. माफ करा, गरम झालंय, खूप वाटतंय. नव्या रंगात, नव्या ढंगात, नव्या रूपात आपला महाराष्ट्र संस्कृती, भाषा, परंपरा जपणारा आणि महाराष्ट्र पुरस्कार विजेते आणि आशुमध्ये दादा यांच्या नक्कीच आग्राच्या आमंत्रणाला आपण त्यांच्या विनंती मान देऊन इथे आलो आणि आपण आज हसवतोय बरोबर. आज रात तुम्ही घरी गेल्यावर आज रात को अकेली ऐसे मजा आ रहा है लेडीज? मुझे आवाज कम आ रहा, मजा आ रहा है क्या? आशु, ये जो दादा की साइड में बैठी है ना, ये तो
अरे बापरे,
ये तुम्हारी यहाँ पर वहिनी साहेब बसलेत ना, वहिनी साहेब.
ओके.
हा, हे वहिनी साहेबांची आणि आमची.
ओके, चालेल.
ओके.
ओके.
बघूया कोणाचा आवाज जास्त येतो. हा, जो आवाज करेगा उसको सुमित दादा पाटिल की तरफ से बैठी हुई महिलाओं को गिफ्ट मिलेगा.
आवाज आहे.
100 का गारंटी है. वो सुमित दादा का वादा है, जीतू दादा नहीं. जीतू दादा का वादा 100 का था, लेकिन सुमित दादा का वादा 100 का 1000. शुरू करें.
चला, रेडी आहे तुम्ही? तयार आहेत ना?
हाँ.
हे जोरात तयार का?
को टीम तू आवाज दे, मैं क्यों दूं? ले ले ले,
मैं थोड़ी बोली, मैंने अपने को दी आवाज.
चलो बोलो.
आवाज जोरात ना.
चल इधर अपनी टीम, अपनी टीम. सब लोग, मैं जब बोलूंगा आगे बोलना है जय, जोर से. रेडी? माते की.
अरे तुम्ही कशाला बोलता रे?
हाँ, परत आप ही बोलेंगे.
बोलणार का आपण बोलणार पहिला तुम्ही.
हाँ, रेडी? अंबे मात की.
आई करा आमचा आवाज.
हाँ, चल चल चल.
अरे माता की!
फसवला.
बघितलं?
सास भी कभी बहू थी.
अजून एकदा, अजून एकदा. भारत माता की.
दादा मापड झालाय.
मग म्हणून अजिबात.
माझा आटपला माझा टाईट फुस. भारतीय नारी से नो पंगा, Bhiwandi की नारी से पंगा, क्योंकि भारतीय नारी.
Yes. सपे बडे सपे.
आशू, त्यांना विचार ना म्हणजे काय.
अच्छा, मी एक प्रश्न विचारतो.
हा हा, तिला स्पेशल बक्षीस.
कोण येणार? स्त्री म्हणजे काय?
स्त्री म्हणजे हाती भक्ती मागे हात उचल.
कोणी हात उचलला? या, बोला.
हा, माईक माईक नको, असं विचार.
काय? आदिशक्ती.
स्त्री म्हणजे शक्ती, मग पुरुष म्हणजे काय शक्ती?
हो. अरे बापरे.
हे वासा बघा, म्हणजे महिला म्हणजे ती, पुरुष म्हणजे त्या ताईला बक्षीस द्या, तिच्यामुळे कळलं आपल्याला पुढे सहनशक्ती.
सहन. हो ना.
वा वा
देते तुम्हाला 2 मिनिटं थांबा.
वा. चला,
अच्छा, मी सर्व इथे बसलेल्या आहेत, त्यांना विनंती आहे
ए तुझ्या ग्रुपला बक्षीस, मग सुमित दादांकडे बक्षीस घ्यायचंय.
पाहिजे ना. दादा, बघ लागेल मला.
हा, हे बघा, बसलेल्या आता आशूजीची टीम आहे, त्या सर्व महिला सुमित दादा यांच्याकडनं 4 डेज.
ओके, मला पण लागेल पण.
हो, अगं तू पण आहे त्याच्यामध्ये, त्यांची मुकादम तूच.
हो, म्हणजे काय?
<laughs> मुकादम म्हणजे सुमित दादा पाटील यांच्याकडे जिंकलेल्या 4 रात्र फ्री.
हॅलो.
आता तिथल्या घ्या ना. चार चार डायरेक्ट.
अच्छा, कोण आलंय? माठी.
रेडी ताई, उभं. इकडे या इथे. पहिलं प्रॉपर्टी ऍक्टिव्ह मोड काढा पट लवकर. आता
अजून तीन.
मला असेल सगळ्या.